नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बाही कटिंग कशी करायची ते बघणार आहे. त्याचबरोबर उंचीनुसार कॅप हाईट किती घ्यायची हेही तुम्हाला मी सांगणार आहे. 10 इंच उंची असलेली बाही कशी कट करायची ते आपण बघणार आहोत. त्याचबरोबर 8 इंच, 7 इंच आणि 5 इंच उंचीचे जे याही मापाच्या तुम्हाला मी बाह्या कट करून दाखवणार आहे. चला तर आता आपण मापे टाकायला सुरुवात करूया. तर बघा, बाही कटिंग करताना आपल्याला सर्वात आधी उंचीचं मार्किंग करायचं आहे. तर बघा, 10 इंच ही बाहीची उंची आहे तयार, तर त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिनचं आपल्याला घ्यायचं आहे आणि 11 इंचावरती आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. तर बघा, इथे 11 इंचावरती मी उंचीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. 38 इंच छातीचं माप असलेल्या ब्लाऊजची इथे आपल्याला बाही कटिंग करायची आहे. तर बघा, 38 इंच छातीचं माप असल्यानंतर इथे बाहीची घडी ही 38 इंचाचा चौथा भाग म्हणजे 9.5 इंच येणार आहे. इथे आपल्याला बाहीची घडी ही 9.5 इंचावरती टाकायची आहे. कोणत्याही छातीच्या मापाची बाही कटिंग करताना आपल्याला छातीचं जे माप आहे त्याचा चौथा भाग बाही घडीसाठी टाकायचा आहे. 9.5 इंचावरती मी बाही घडीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. या 9.5 इंचामधूनच आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. जर तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन वापरत असाल तर तुम्ही 2 इंचावरती शिलाई मार्जिनचं मार्किंग करायचं आहे. बघा, आता आपल्याला कॅप हाईटचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा, या उंचीपासून आपल्याला कॅप हाईटचं माप टाकायला सुरुवात करायची आहे. तर बघा, 38 इंच छातीचं माप आहे, त्याचा इथे 10वा भाग टाकायचा आहे, म्हणजेच 3.75 इंचावरती आपलं कॅप हाईटचं माप येणार आहे. तर इथे 3.75 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता या लाईन आपण सरळ आखून घेऊया. तर बघा, इथे 9.5 इंचाची जी लाईन आहे तीही आपल्याला सरळ आखून घ्यायची आहे आणि ही 1.5 इंचाची जी लाईन आहे तीही आपल्याला सरळ आखून घ्यायची आहे या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा, आपल्याला या साईडने बंद बाजूने 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. 9.5 इंच बाहीची घडी आहे, त्यामुळे आपल्याला बंद बाजूने 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. यामुळे आपल्या बाहीला आकार देणे सोपं जाणार आहे. तर इथे बघा, 1.5 इंचाची जी शिलाई मार्जिनची लाईन आहे ती सरळ आपण आखून घ्यायची आहे.
आता हे दोन्ही पॉईंट आपल्याला तिरके जोडून घ्यायचे आहेत. तर बघा, तिरके जोडल्यानंतर आपल्याला याचा मध्य काढायचा आहे. त्याच्या आधीच मी इथे मध्य काढून घेत आहे. तर बघा, या पॉईंटपासून ही शिलाई मार्जिनची जी रेषा आहे तिथपर्यंत आपल्याला तिरका टेप धरायचा आहे आणि मध्य काढायचा आहे. तर इथे बघा, मध्य काढलेला आहे. त्यानंतर ही लाईन मी तिरकी जोडून घेत आहे. तर इथे बघा, अशा पद्धतीने ही आपल्याला लाईन तिरकी जोडून घ्यायची आहे. या मध्यापासून बघा, आता आपल्याला अर्धा इंच वर एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आपल्याला बाहीला बाहेरील आकार देण्यासाठी हे मार्किंग करायचं असतं. त्यानंतर बघा, ह्या दोन पॉईंटचा सुद्धा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे दोन पॉईंटचा मध्य काढून घेतलेला आहे. त्यानंतर या साईडच्या दोन पॉईंटचा सुद्धा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा, तुम्हाला व्यवस्थित बाही ला आकार द्यायला यावा यासाठी मी अशा पद्धतीने इथे मार्किंग करून घेतलेले आहे. छोटे छोटे पॉईंट देऊन बरोबर बाहीचा आकार यावा यासाठी अशा पद्धतीने इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, अर्धा इंचावरती जो आपण पॉईंट दिलेला आहे त्याची लाईन सरळ पट्टीने आपल्याला ओढायची आहे या पद्धतीने. त्यानंतर बघा, इथून असा आपल्याला गोलाकार द्यायचा आहे. तर बघा, गोलाकार देण्याआधी आपल्याला छोटे छोटे पॉईंट देऊन हा आकार व्यवस्थित करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या बाहीचा आकार बिघडणार नाही. तर बघा, पॉईंट दिल्यानंतर आकार व्यवस्थित वाटल्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. इथे आपला बाहीचा बाहेरील आकार तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपण बाहीचा आतील आकार देऊ. तर बघा, आतील आकार देण्यासाठी आपल्याला पाऊण इंचावरती इथून बघा बरोबर पाऊण इंच म्हणजे दोन रेषा कमी एवढं अंतर आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा, पाऊण इंचावरती आपल्याला सरळ रेष आखून घ्यायची आहे अशा पद्धतीने. त्यानंतर बघा, हा जो पॉइंट आहे तिथून खाली आपल्याला अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर अर्धा इंच इथे मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला वरच्या पॉइंटला मार्किंग करायचं आहे. तर बघा, वरच्या पॉइंटसाठी आपल्याला वरच्या बाजूला पाव इंचावरती म्हणजे दोन रेषा एवढं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे आपण ड्रॉप ड्रॉप काढून जोडून घेऊया. तर बघा या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर हा आकार बरोबर आलेला असेल तर आपल्याला ही लाईन आखून घ्यायची आहे. तर इथे बघा आपल्या बाहीचा आकार व्यवस्थित आलेला आहे. आता इथे आपण दंडघेर टाकून घेऊया. तर बघा दंडघेराचं मार्किंग मी 6 इंचावरती केलेलं आहे आणि त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने इथे मार्किंग करून घेतलेले आहेत. आता हे लाईन आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर बघा पट्टीने अशा पद्धतीने शिलाई मार्जिनची लाईन आणि त्यानंतर फिटिंगची लाईन मी इथे जोडून घेतलेली आहे. तर बघा ज्यावेळेस 9 इंच बाहीची घडी असेल त्यावेळेस सुद्धा आपल्याला कॅप हाईट ही 10 छातीचा 10वा भागच घ्यायचा आहे. तर बाहीची घडी 9 इंच असल्यानंतर छातीचं माप हे 36 इंच असणार आहे. तर 36 इंचाचा इथे 10वा भाग आपल्याला कॅप हाईटसाठी वापरायचा आहे, म्हणजे 3.5 इंचावरती आपली कॅप हाईट येणार आहे. ज्यावेळेस बाहीची घडी ही 9 इंचाची असेल तर इथे बघा त्या इथे मी तुम्हाला 9 इंचाची बाही सुद्धा समजून सांगत आहे. तर आणि बाहीला आकार देताना आपल्याला याच पद्धतीने आकार द्यायचा आहे. छोटे छोटे मार्किंग करून आपण इथे आकार देऊन घेणार आहोत. कोणत्याही मापाची बाही असू द्या, ज्यावेळेस बाही उंची 10 इंच असेल त्यावेळेस आपल्याला इथं कॅप हाईटसाठी छातीचा 10वा भाग टाकायचा आहे आणि अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा आता हे आपण कात्रीने कट करून घेऊया. कोणत्याही छातीच्या मापाची बाही असू द्या, तर अशा पद्धतीने आपल्याला ज्यावेळेस 10 इंचाची बाही उंची असेल त्यावेळेस आपल्याला कॅप हाईट हे छातीचा 10वा भाग घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने छोटे छोटे मार्किंग करत आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. नवीन शिकणाऱ्यांनी अशी पद्धत वापरायची आहे, म्हणजे आपल्या बाहीचा आकार कुठेही चुकणार नाही. तर हे बघा आतील भागही आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघा ही बाही तुम्ही बघू शकता, व्यवस्थित आकार आलेला आहे या बाहीचा. आपल्याला बाहीच्या आकारावरून लगेच लक्षात येतं की ही बाही बरोबर आलेली आहे की नाही. तर अशा पद्धतीची इथे बाही ही तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने 10 इंच बाहीची कटिंग करू शकता. आता आपण दुसऱ्या मापाची बाही इथे कटिंग करून घेऊया. तर ही साईडला ठेवून देते मी आणि आता तुम्हाला दुसऱ्या बाही उंचीवरती बाही कटिंग करून दाखवते. तर इथे बघा 8 इंच उंचीची बाही इथे मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. तर 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि 9 इंचावरती आपल्याला बाही उंचीचं मार्किंग करायचं आहे. 1 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर बघा आपण, तर बघा ज्यावेळेस आपला अस्तरचा ब्लाऊज असतो त्यावेळेस आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. जर बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर 8 इंच उंचीचं मार्किंग आणि उंचीचं माप आणि त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने आपल्याला 10 इंचावरती ही बाही टाकायची असते. तर बघा ज्यावेळेस अस्तरचा ब्लाऊज, हा अस्तरचा ब्लाऊजचं मी तुम्हाला कटिंग दाखवत आहे, तर तिथे बघा आपण 1 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर त्यानंतर बघा इथे आपण छातीचं माप 36 इंच आहे त्या मापाची इथे बाही कटिंग करणार आहे. तर बघा 36 इंचाचा चौथा भाग आपल्याला बाही घडीसाठी टाकायचा आहे. तर इथे बघा 9 इंचावरती मी बाही घडीचं माप टाकून घेत आहे. तर खालच्या साईडने सुद्धा आपल्याला 9 इंचावरती मार्किंग करायची आहे, जेणेकरून ही लाईन आपली सरळ येईल. तर त्यानंतर बघा ही पट्टीने लाईन मी आखून घेत आहे. या पद्धतीने सरळ बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आता या 9 इंचामधूनच आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन काढायचं आहे. तर बघा 1.5 इंचावरती मी मार्जिनचं माप टाकत आहे. तर या पद्धतीने दोन्ही साईडला मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता ही लाईन सुद्धा आपण सरळ आखून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आता आपण कॅप हाईट टाकून घेऊया. तर बघा 8 इंच बाहीची उंची असेल त्यावेळेस कॅप हाईट किती टाकायची, तर बघा आपण 10 इंच बाही उंचीसाठी जी कॅप हाईट वापरली तीच इथे आपल्याला टाकायची आहे. त्यामुळे इथे बघा आपल्याला छातीचा 10वा भाग टाकायचा आहे. तर बघा 36 इंच हे छातीचं माप आहे, त्याचा 10वा भाग हा 3.5 इंच होतो. तर इथे मी 3.5 इंचावरती कॅप हाईटचं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर बघा दंडामध्ये जे आपल्याला चुन्या पडतात, प्लेट्स पडतात आपल्या बाहीला, तर त्या पडू नयेत यासाठी आपल्याला कॅप हाईटचं मार्किंग हे 10वा भाग एवढंच घ्यायचं आहे. तर बंद बाजूने मी 1.25 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता हे दोन्ही पॉईंट आपण तिरके जोडून घेतलेले आहेत. आता हे तिरक्या लाईनीचा आपल्याला मध्य काढायचा आहे बघा या पद्धतीने. त्यानंतर ह्या मध्याचाही आपण इथे मध्य काढून घेणार आहोत. तर टेप दुमडून घ्यायचा आहे आणि मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा या साईडलाही त्याच पद्धतीने करायचं आहे. टेप धरायचा आहे आणि दुमडायचा आहे आणि मध्यचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपण तिन्ही मार्किंग करून घेतलेले आहेत. तर त्याचा मध्य जो मार्किंग आहे तिथून आपल्याला अर्धा इंच वर घ्यायचा आहे आणि पट्टीने ही लाईन आपल्याला सरळ जोडून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर बघा आपल्याला आता इथून गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे आपला हा गोलाकार देऊन झालेला आहे, म्हणजेच आपला बाहीचा बाहेरील आकार इथे देऊन झालेला आहे. त्यानंतर बघा हे जे मार्किंग आहे ते आपल्या बाहेर आतील बाहीचा जो आकार द्यायचा असतो तेही मार्किंगचा आपल्याला उपयोग होणार आहे. तर इथे बघा ही सरळ लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे 0.75 इंचावरती. त्यानंतर या पॉइंटपासून आपल्याला अर्धा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा या मध्यापासून सुद्धा आपल्याला 0.25 इंच खाली मार्किंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या शोल्डरमध्ये बघा ब्लाऊज घातल्यानंतर शोल्डरमध्ये पुढच्या बाजूने फुगा येतो तो येणार नाही. तर आता या वरच्या बाजूने जे आहे मार्किंग तिथून सुद्धा आपल्याला 0.25 इंचावरती वर मार्किंग करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मार्किंग करून घेतल्यामुळे आपला बाहीचा आकार जो आहे तो व्यवस्थित येणार आहे आणि ब्लाऊज शिवल्यानंतर तो ब्लाऊज आपल्याला बाहीमध्ये व्यवस्थित बसणार आहे. तर अशा पद्धतीने हा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा बाहीचा आकार देऊन झालेला आहे, आतील सुद्धा आणि बाहेरील सुद्धा. तर त्यानंतर आता इथे आपण दंडघेराचं मार्किंग करून घेऊया. तर बघा 5.75 इंचावरती दंडघेर टाकलेला आहे आणि त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. तशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि या लाईन आपल्याला पट्टीने जोडून घ्यायच्या आहेत. तर बघा फिटिंगच्या लाईनची जोडून घेतलेली आहे आणि त्यानंतर शिलाई मार्जिनची जी लाईन आहे तीही आपण जोडून घ्यायची आहे. तर इथे बघा ज्यावेळेस आपण 9.5 इंच छातीचं माप बाहीची घडी घेऊ त्यावेळेस सुद्धा आपल्याला इथे बाही उंची 8 इंच असल्यानंतर कॅप हाईट ही छातीचा 10वा भागच घ्यायचा आहे. आणि बघा इथे अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण मार्किंग करतो त्यावेळेस आपल्या बाहीला ज्या चुन्या येतात त्या येणार नाहीत. त्याचबरोबर इथे बघा मध्यभागी आपल्याला शोल्डरमध्ये बाही जोडल्यानंतर फुगा येतो बघा या साईडला मध्यभागी बरोबर, तर तो येणार नाही. यासाठी आपण इथूनही 0.25 इंचावरती खाली मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि इथे बघा काखेमध्ये जी चुन्या येतात आपल्याला त्या येऊ नये त्यासाठी मी इथे 0.75 इंचावरती सरळ लाईन आखून घेतलेली आहे. अशा पद्धतीने छोटे छोटे मार्किंग केल्यामुळे आपली जी बाही आहे ती व्यवस्थित तयार होणार आहे. तर त्यानंतर बघा इथे कॅप हाईटचं माप सर्व मापा बाहीच्या घडीसाठी आपल्याला हेच वापरायचं आहे. त्यानंतर हे आता आपण कटिंग करून घेऊया. तर बघा व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं तर मापे आपली बरोबर असतात पण कटिंगमध्येच आपलं घोळ होतो, तर असे होऊ नये यासाठी आपल्याला व्यवस्थित मार्किंगनुसार कटिंग करून घ्यायचं आहे.
कट करून घ्यायचे आहे.
तर बघा इथे बाहीचा आकार आपला व्यवस्थित आलेला आहे.
इथे बघा, बघू शकता बाहीचा आकार हा आपला व्यवस्थित आलेला आहे.
तर कोणत्याही बाहीची उंची
आता तुम्हाला इथे मी मापाची इथे मी स्लीव्ज कटिंग करत आहे.
ही 8 इंच असल्यास आपल्याला इथं छातीचा 10वा भागच टाकायचा आहे कॅप हाईटसाठी. त्यानंतर बघा तुम्हाला दुसरी बाही इथे कटिंग करून दाखवते. तर इथे बघा 5 इंचाची बाही मी तुम्हाला 5 इंच उंची असलेली बाही इथे कटिंग करून दाखवणार आहे. तर बघा 5 इंच उंची आणि त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि 6 इंचावरती आपल्याला बाही उंचीचं मार्क टाकायचं आहे. तर बघा ही जास्त वापरातली बाही आहे, म्हणजेच 5 इंच उंचीची बाही आपण जास्त वापरतो, त्यामुळे याचं तुम्हाला मी इथे सांगत आहे. तर इथे बघा 8 इंच इथं बाही घडी घेतलेली आहे मी आणि त्या 8 इंचामधूनच इथे शिलाई मार्जिन 1.5 इंच मी काढून घेत आहे. तर ज्यावेळेस 8 इंच बाही घडी असेल त्यावेळेस आपल्या छातीचं माप इथं 32 इंच असणार आहे. तर या साईडने बघा 1 इंचावरती आपल्याला बंद बाजूने मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा कॅप हाईट, आता इथे कॅप हाईट आपल्याला किती टाकायची, ज्यावेळेस 5 इंच बाही उंची असेल त्यावेळेस आपल्याला कॅप हाईट किती टाकायची, तर बघा 2.75 इंच इथं मी कॅप हाईट टाकलेली आहे. तर बघा छातीचा जो 10वा भाग असतो तो येणार आहे इथं 3.2. तर त्या 3.2 मधून आपल्याला अर्धा इंच कमी करायचा आहे, त्यामुळे इथे मी 2.75 इंचावरती कॅप हाईटचं माप टाकलेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला कॅप हाईटचं माप टाकून घ्यायचं आहे. कोणत्याही छातीचं माप असू द्या, त्याचा 10वा भाग घ्यायचा आहे आणि त्यातून अर्धा इंच कमी करायचं आहे. अर्धा इंच कमी केल्यामुळे आपल्या बाही बरोबर बसणार आहे ज्यावेळेस बाही उंची ही 5 इंचाची असेल. तर बघा इथे 9 इंच छातीची बाहीची घडी आपण ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस आपल्याला कॅप हाईट किती घ्यायची आहे, तर बघा 9 इंच ज्यावेळेस बाहीची घडी असते त्यावेळेस छातीचं माप हे आपलं 36 इंच असतं. तर 36 इंचाचा 10वा भाग काढायचा आहे, तर तो 36 इंचाचा 10वा भाग हा 3.5 इंच होतो. तर त्यामधून आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे आणि 3 इंचावरती आपल्याला कॅप हाईटचं माप टाकायचं आहे. कोणत्या वेळेस, ज्या वेळेस आपली बाही उंची ही 5 इंचाची असेल.
तर त्याच्यानंतर बघा आता हा पण तिरका जी लाईन आखलेली आहे त्याचं मध्य काढून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मध्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर या मध्याचे आपल्याला परत एकदा मध्य काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तर याचा सुद्धा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि मध्यावरती मार्किंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने छोटे छोटे पॉइंट दिल्यामुळे आपली बाही व्यवस्थित आकार घेते आणि तुम्हाला कुठेही ही बाही कमी पडणार नाही किंवा कुठेही बाहीला चुन्याही पडणार नाही. तर बघा मध्यापासून आपल्याला अर्धा इंचावरती वर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ते मार्किंग आपल्याला पट्टीने सरळ जोडून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला इथून गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथे मी गोलाकार देऊन घेते. तर प्रत्येक साईजच्या बाहीला आपल्याला अशा पद्धतीनेच आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीनेच पॉइंट देऊन व्यवस्थित आकार तयार करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली बाही ही ब्लाऊजला व्यवस्थित बसेल. तर इथे बघा बाहीचा बाहेरील आकार देऊन झालेला आहे. आता आपण बाहीचा आतील आकार देऊन घेऊया. तर बघा इथून आपल्याला खाली अर्धा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि इथे बघा पाऊण इंचावरती आपल्याला बाहीचा आतील आकार देताना पाऊण इंचावरती सरळ लाईन आखून घ्यायची आहे या पद्धतीने. प्रत्येक मापासाठी अशीच पद्धत वापरायची आहे. त्यानंतर इथून बघा मध्यापासून आपल्याला पाव इंचावरती मार्किंग करायचं आहे खालच्या बाजूने. त्यानंतर या पॉइंटपासून आपल्याला पाव इंच वर मार्किंग करून घ्यायची आहे बघा. आणि हे आता जे पॉइंट आहेत ते आपल्याला जोडायचे आहेत. तर हे बघा इथे पॉइंट देत देत मी हे मार्किंग पॉइंट जोडून घेत आहे, जेणेकरून आपल्या बाहीचा आकार बिघडणार नाही. तर बघा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारा. तर यानंतर आता आपण बघा तर अशाच पद्धतीने तुम्ही पूर्ण बाही कट करू शकता. तर इथे बघा आता आपण दंडघेराचं माप टाकून घेऊया. तर बघा दंडघेर 5 इंच आहे आणि त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर ह्या दोन्ही लाईन आपल्याला जोडून घ्यायची आहे. ही शिलाई मार्जिनची लाईन आणि ही फिटिंगची लाईन अशा पद्धतीने आपण ह्या जोडून घ्यायच्या आहेत. आता हे आपण कटिंग करून घेऊया.
तुम्ही अशा पद्धतीने बाही कट करून बघा, व्यवस्थित बसेल तुमच्या ब्लाऊजला. त्यामुळे तुम्ही ही बाही कटिंग करण्याची जी पद्धत आहे ती नक्की वापरा. तुमच्या लगेच लक्षात येईल की ही बाही आपल्या ब्लाऊजला परफेक्ट बसत आहे की नाही. तर बघा अशा पद्धतीचा बाहीला आकार आलेला आहे. त्यानंतर आपण हे बाहीचा आतील आकार आहे तोही कट करून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने बाहीचा आतील आकार हे कट करून घ्यायचा आहे. बऱ्याचदा आपल्या बाहीला पुढच्या साईडनेच फुगा येतो, तर हे अंतर आपण कमी घेतो, त्यामुळे पुढच्या बाजूने फुगा येतो. तर अशा पद्धतीने अंतर घेतल्यानंतर बघा इथे अशा पद्धतीचा आकार तयार होतो. म्हणजेच हा खोल जो आकार आहे तो जास्त येतो, त्यामुळे आपल्या बाहीला पुढच्या साईडने फुगा येणार नाही. तर तुम्हीही अशा पद्धतीने बाही कटिंग करायची आहे. तर इथे बघा बाहीचा व्यवस्थित आकार आलेला आहे. या पद्धतीनेच कटिंग करून नक्की बघा. तर इथे बघा तुम्हाला 10 इंचाची एक बाही मी कटिंग करून दाखवलेली आहे. त्यानंतर एक 8 इंचाची बाही कटिंग करून दाखवलेली आहे आणि त्यानंतर एक 5 इंचाची बाही कटिंग करून दाखवलेली आहे. तर या बाहींवरून तुम्ही नक्कीच बाह्या कटिंग करू शकता आणि तुम्हाला नक्कीच व्यवस्थित बाही कटिंग करायला जमणार आहे.